त्यांनी सांगितलं. पण आमचा संपूर्णपणे त्या ठिकाणी होता. हो हो,
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ए दादा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक
ओबीसी ओबीसी तुम्ही ऐकलं नाही का?
एक एक मिनिट.
ऐका ऐका जरा. आणि म्हणून या ठिकाणी आमची भूमिका स्पष्ट आहे. ओबीसी सांगितलं, आम्ही ओबीसी आरक्षण पूर्णपणे मानतो.
हे वाडा बाजूला ना तुम्ही.
मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी सांगितलं, मुख्यमंत्री पद नसताना सुद्धा महाविकास आघाडी आणि शिवसेनेचे नेते असताना सुद्धा त्यांनी आहे, तर त्यांनी तेच सांगितलं की आम्ही ओबीसी आरक्षणाला कुठल्या डिस्टर्ब करणार नाही, धक्का लावू देणार नाही. हे उद्धव साहेबांचे जवळपास चार पाच वेळेस मोठे मोठे भाषण झाले, त्यामध्ये पण सांगितलं. आज मी त्यांना त्यांच्या परवानगीने आलो. संजय राऊत साहेबांनी सांगितलं की तुम्ही जाऊन या. आमचे शिवाजीराव तोटे येऊन गेलेले, त्यांनी सांगितलं तुम्ही कोणतरी आलं पाहिजे, तर मी म्हणलं मी येणारच आहे. आणि आज त्या दृष्टिकोनातून आम्ही इथे आलो. हाके हाके साहेब आणि त्याचप्रमाणे आमचे वाघमारेजी हे दोघंही त्या ठिकाणी उपोषणाला बसले, पण यांच्या समर्थनात महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी उपोषण सुरू झालेलं आहे. कोणी चार दिवस करतं, कोणी पाच दिवस करतं. मी त्यांना सांगितलं तुमची प्रकृतीची काळजी घ्या, कारण प्रकृती महत्त्वाची आहे. तुम्ही ओबीसीचे नेते आहात, जर तुमच्या पाठीमागं पूर्ण जनता आहे, तर जनतेचा जनतेला आपल्याला आधार द्यावा लागेल, तर तुम्ही त्या ठिकाणी थोडी काळजी पण घ्या असं मी त्यांना सांगितलं. पण आमचा संपूर्णपणे त्या ठिकाणी होता. हो हो,
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ए दादा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक
ओबीसी ओबीसी तुम्ही ऐकलं नाही का?
एक एक मिनिट.
ऐका ऐका जरा. आणि म्हणून या ठिकाणी आमची भूमिका स्पष्ट आहे. ओबीसी आरक्षण आम्ही बदलू देणार नाही किंवा ओबीसीमध्ये ते डिस्टर्ब होऊ देणार नाही, हे आमच्या सांगितलं.
काल काही ओबीसी नेते आले होते, त्यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली की याही आंदोलनाकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे.
कोण आले ते?
अ, पंकजा मुंडे आले होते, धनंजय मुंडे आले होते, त्यांनी हेच सांगितलं की याही आंदोलनाकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे, तो सन्मान मिळाला पाहिजे याही आंदोलनाला. तुमचे ज्येष्ठ नेते या आंदोलनाला भेट द्यायला येणार आहेत.
सरकार या आंदोलनाकडे गांभीर्याने पाहत नाही का?
सरकार तुम्हाला कोणाचं माहिती आहे ना? आणि सरकार हे कधीच त्या ठिकाणी भांडण लावणार आहे. ते यांना भांडण लावा, त्यांना भांडण लावा, त्यांना भांडण लावा, जाती जातीमध्ये विघ्न निर्माण करणं असं सरकार आहे. हे आम्हाला नाही. माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे आम्ही सैनिक आहोत. त्यांची जी भूमिका तीच उद्धव साहेबांची भूमिका. आणि उद्धव साहेबांनीच त्या ठिकाणी सांगितलं की आपण ओबीसी आरक्षण आम्ही बदलून देणार नाही, त्यांना डिस्टर्ब होऊ देणार नाही, त्याच्या पूर्ण सेफ ठेवू, आम्ही ते सुरक्षित ठेवू, हे माननीय उद्धव साहेबांनी सांगितलं.
हे उपोषणाला बसले आणि यांच्या दोघांना सपोर्ट करणारे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मिळतील. ओबीसी आरक्षणाला धक्का लावू नये, ओबीसी आरक्षण तसंच राहिलं पाहिजे आणि सर्वांना जो लाभ मिळतो तो लाभ कंटिन्यू मिळाला पाहिजे, ही यांची भावना आहे. आणि म्हणून मी ही भावना त्या ठिकाणी माननीय उद्धव साहेबांच्या कानावर मी आजच टाकणार आहे. उद्या आमची शिवसेनेचा मेळावा आहे मोठा, त्याच्यात ते उल्लेख तर करतीलच, पण एकंदरीत त्या ठिकाणी मी यांना हे सांगितलं, तुम्ही तब्येत सांभाळा, तुमची प्रकृती सांभाळा. आपण तसंही आपल्याला आंदोलन करता येईल, पण प्रकृतीला प्रकृती खराब करून काही उपयोग नाही, तर नंतर मग पुढे त्रास होतो, उपोषण केल्यानंतर त्रास होतो पुढे. तर मी यांना सांगितलं की तुमचा जीव महत्त्वाचा आहे, तुमचा जीव ओबीसीच्या सर्व कार्यकर्त्यांना, नागरिकांना खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही एक नेते आहात आणि आपल्या शिवसेनेचे प्र प्रवक्ते होते तुम्ही, पण या सगळ्या आता हे पण आहे की यांची प्रकृती खराब होत चालली आहे, म्हणून तुम्ही त्या ठिकाणी जरा डॉक्टर वगैरे आले होते का? आले होते ना? डॉक्टर सांगतो तसं सलाईन वगैरे हे ते चालू ठेवा. नाही ना, सलाईन पण नाही, पाणी, गरम पाणी नाही, गरम पाणी घेतलं का नाही? सकाळ संध्याकाळ. बापरे, खूप कडक यांचं उपोषण चालू आहे. तर त्यामुळे यांच्या काय भावना आहे त्या भावना मी मा आमचे नेते, महाविकास आघाडीचे नेते, शिवसेनेचे नेते माननीय उद्धव साहेबांना मी सांगणार आहे. संजय राऊत साहेबांना मी कालच बोललो होतो की आपल्याला जावं लागेल. शिवाजीराव चौथे यांनी मला सांगितलं की तुम्ही येऊन जा, म्हटलं मी येणारच आहे. आणि मग आज आम्ही सर्वजण आलो, माझ्याबरोबर आमचे प्रभाकर मते हे सुद्धा आलेले आहेत, भारतीय कामगार सेनेचे प्रमुख, त्याचप्रमाणे आमचे स्वतः या ठिकाणी विजय साळे सावळेजी आलेले आहेत. त्याप्रमाणे हे आमची म्हणजे बाजूचीच आहे, आमची महिला आघाडी कार्यकर्ते सोनी सगळे आले आहेत. पण या ठिकाणी आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुमच्यासोबत आहेत शिवाजीराव चौथे, आम्ही सर्वजण तुमच्यासोबत, भास्करराव आंबेकर पण तुमच्यासोबत आहे, आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आहे, शिवसेना तुमच्यासोबत आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जास्त काही बोलता येत नाही, कारण राजकीय विषय असतो तो, म्हणून मी आम्ही तुम्ही काळजी घ्या, तुम्ही काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या बरं का तुम्ही. ए तू सांग, तू सांग बाबा, भाऊ आहे तुझा तो. शुभेच्छा.
धन्यवाद खैरे साहेब.
खैरे साहेब, खैरे साहेब, खैरे साहेब, खैरे साहेब,
एक बाईट, एक बाईट.